Khopoli नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या माध्यमातून शिवसेना महायुतीच्या प्रभाग क्रमांक 10 अ मधील उमेदवार, खालापूर तालुका अधिवक्ता परिषद अध्यक्षा, विधितज्ञ ॲडव्होकेट अनिता श्याम पवार या जनसेवेच्या मिळालेल्या संधीतून जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, अनुसूचित जाती जमातीच्या घटकांच्या सर्वांगीण विकासात्मक कल्याणासाठी निवडणूक लढवत महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात विकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात करण्यासाठी आपले विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवत या मुलाखतीतून व्यक्त होत आहेत.
नमस्कार. प्रथमतः सामान्य नागरिक न्यूज चॅनेलच्या मी आभार मानते की त्यांनी मला आज ही संधी दिलेली आहे.
मॅडम, ह्या जो आरक्षणामध्ये आपल्याला उमेदवारी मिळाली, मागास प्रवर्ग महिला म्हणून उमेदवारीची संकल्पना आणि व्याख्या कशी असते ती आमच्या प्रेक्षकांना कळवा.
ही जी सार्वत्रिक खोपोली नगर परिषदेची निवडणूक आहे, ते या निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक प्रभागामध्ये काही विभाग नेमलेले आहेत. जसं की हा जो प्रभाग क्रमांक 10 आहे, त्याच्यामध्ये तीन प्रवर्ग असे नेमलेले आहेत, ज्याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हा हा एक अ गट आहे. त्याच्यामधून उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरी जात आहे. आता नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे काय हे लोकांना समजणं आवश्यक आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे अशा समाजातील असा घटक की ज्या काही अनुसूचित जाती जमाती आहे याच्या व्यतिरिक्त अशा सामाजिक घटकांचा किंवा अशा लोकांचा वर्ग की ज्यांना त्यांचा आर्थिक, त्यांचा सामाजिक आणि त्यांचा शैक्षणिक विकास करण्यासाठी केंद्र सरकारने जे काही वेळोवेळी त्यांना आरक्षण दिलेलं आहे, अशा घटकांचा समूह. आणि हा जो आरक्षण देण्यामागचा उद्देश जो आहे की अशा ज्या घटकातील लोक आहेत, सामाजिक प्रवर्गातील लोक आहेत, त्या लोकांचा सर्वांगीण विकास व्हावा. जसं की त्यांचा आर्थिक विकास व्हावा, त्यांना शैक्षणिक ज्या काही सर्व सोयी सुविधा आहेत, ज्या केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने त्यांना वेळोवेळी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांचा विकास कसा करता येईल यासाठी प्रयत्न करणं हेच हे यामागचं उद्दिष्ट आहे. अ गटामध्ये मी स्वतः आहे. ब गटाकरता उज्ज्वला महाडिक ह्या महिला म्हणून आहेत. हे आर्थिक म्हणा, शैक्षणिक म्हणा, अशा घटकांना एक चांगल्या प्रकारचं त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सतत कार्यरत असलेले असे हे आमच्यासोबत असलेला ह्या महिला आहेत. आणि तिसरे जे आहेत ते हरीश काळे. त्यांच्या मिसेस ह्या मागच्या या मागच्या याच्यामध्ये नगरसेविका होत्या आणि हे स्वतः एक उद्योजक आहेत आणि त्यांनी उद्योजक असतानाच त्यांचं जनतेमध्ये एक विशेष प्रभाव आहे. त्यांनी नेहमीच शिवसेना पक्षाचं कार्य करताना एक पदाधिकारी म्हणून अतिशय उत्स्फूर्तपणे चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचा लोकांमध्ये अतिशय चांगला प्रभाव आहे आणि त्यामुळे त्यांचा आम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आता आपण पाहतो की हा जो प्रभाग क्रमांक 10 आहे तो जर पाहिलं तर अगदी नैसर्गिक दृष्ट्या जरी त्याची जडणघडण बघितली तर त्याच्यामध्ये अतिशय विषमता आहे. काही भाग जो आहे तो अतिशय विकसित झालेला आहे आणि काही जो यशवंतनगर सारखा भाग आहे, अगदी उमरजी पटेल नगर असेल, समर्थ नगर असेल, यातला जो काही भाग आहे तो अतिशय म्हणजे स्लम एरिया टाईप आहे आणि त्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, त्यांना सगळ्या सोयी सुविधा कशा, जसे की ज्या काही प्राथमिक गरजा आहेत, रस्ते आहेत, गटारे आहेत, पाणी आहेत, या ज्या मूलभूत गरजा आहेत ह्या त्यांना याचा विकास करून त्यांचा कसा विकास साधता येईल हाच आम्ही तो प्रयत्न आम्ही सर्वांनी करण्याचा, आम्ही तिन्ही उमेदवारांनी हा त्यांचा विकास कसा करता येईल हेच उद्दिष्ट मनात ठेवून आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि जो काही विकसित भाग आहे की ज्याच्यामध्ये जसं की आमचं डीसी नगर, डीसी नगरमध्ये जे काही पाऊस जेव्हा अतिशय होतो त्यावेळी अक्षरशः गटारे भरून रस्त्यावर पाणी वाहत असतं आणि त्यासाठी भूमिगत गटारे तयार करणं आणि तिथला जो काही हा पाण्याचा गटारांचा जो काही प्रश्न आहे तो सोडवणं हे एक आमचं उद्दिष्ट आहे. तसेच हा जो काही आपल्याच एक Khopoli नगराचं एक सुशोभित असा शिवाजी महाराजांचा स्मारक याच आमच्या प्रभागामध्ये येतंय आणि त्यांचं एक विशेष आकर्षण संपूर्ण रायगड जिल्ह्याला आहे. आपला रायगड जिल्हा हा शिवाजी महाराजांची राजधानी म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळे जे काही त्यांचं आपल्याला इथं नेतृत्व, त्याचं जे काही स्मारक आपल्या इथं आहे त्याचं सुशोभीकरण करणं आणि एक पर्यटन स्थळ म्हणून कसं आपल्या शिळफाट्याला एक बघता येईल हेच आमचं उद्दिष्ट आहे. भगवान श्रीरामांची मूर्ती ती आपल्या मुंबई पुणे हायवेच्या जवळ आपण ती अतिशय चांगल्या प्रमाणे त्याची उभारणी करणार आहोत आणि Khopoli शहराला एक पर्यटन म्हणून कसं काय त्यांना आकर्षित करता येईल लोकांना, ह्याचं हे एक प्रमुख उद्दिष्ट आम्ही समोर ठेवलेलं आहे.
प्रभागामध्ये चर्चा अशी आहे की पवार, महाडिक आणि काळे ही त्रिशक्तींचा एक खूप मोठा फायदा भविष्यामध्ये मिळेल. पवार कुटुंबियांचा सामाजिक सलोखा असेल, प्रमोद महाडिक यांची प्रशासनावर निधी आणण्याची क्षमता असेल आणि हरीश काळे यांची व्यावसायिक वृत्ती आणि स्मित भाषिक म्हणून त्यांना जनतेसमोर पाहिले जात असते. अल्पसंख्याक समाजाचा फार मोठा प्रभाव तुमच्या मतदारसंघामध्ये आहे. या सर्व विकासाची संकल्पनेचा शाश्वत विकास आणि तुमचा हा वचननामा पाहता येणारी निवडणूक मतदारांच्या सोबत संवाद चर्चा करताना कशा प्रकारचा अनुभव येत आहे?
आता आपण सांगितलं की हे जे तिन्ही उमेदवार आहेत ते लोकप्रिय उमेदवार आहेत. याचं कारण असं की आता मी जे आहे, मी एक वकील व्यवसाय करत असताना मी नेहमीच वकिलीला व्यवसायाचं स्वरूप न देता नेहमीच एक सामाजिक कार्य म्हणून करत आलेले आहे. मी माझा व्यवसाय करत असताना मी कधीही कुठल्याही माझ्याकडे येणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला पैशासाठी त्याची अडवणूक केलेली नाही. हे आमच्या प्रभागातील सामान्य जनतेला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि नेहमीच समाजकार्य म्हणूनच मी वकिली व्यवसाय हा केलेला आहे. आणि जे काही प्रमोद महाडिक आहेत यांनी तर निधी आणून खूप चांगल्या सुधारणा याच्यामध्ये केलेल्या आहेत. हरीश काळे आहेत, त्यांनी देखील उद्योजक म्हणून अनेक लोकांना रोजगार प्राप्त करून देणं किंवा एक लोकांमध्ये मिसळून त्यांच्या समस्या जाणून घेणं अशा प्रकारचं कार्य केलेलं आहे. आता याच्यामध्ये की माझं जर कुटुंब पाहिलं तर आमच्या कुटुंबातील रामभाऊ पवार यांना प्रभागातील प्रत्येक व्यक्ती अगदी जवळून ओळखते. अगदी जनतेसाठी, अगदी म्हणजे जनतेसाठी काहीही कोणत्याही थराला जाऊन कोणतंही काम करणं हेच त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे. सागर पवार आहे, सागरलाही ओळखतात. सागरचा संपूर्ण प्रभागातील प्रत्येक व्यक्तीशी अगदी जवळचा संबंध आहे, घरातील संबंध आहे. म्हणजे संपूर्ण प्रभाग हे जणू काही आमच्या पवार कुटुंबियांचाच कुटुंबाचा भाग आहे. हे आजपर्यंत आम्ही असंच समजून त्यांच्यासाठी आम्ही सतत कार्य करत आलेलो आहोत आणि हे पुढेही आम्ही असंच करणार आहोत. म्हणजे आमच्या संपूर्ण कुटुंबाचा पाहिला तर समाजसेवेसाठीच कार्यरत असणं हेच आमचं उद्दिष्ट आहे.
प्रभाग 10 व्यापारी वर्ग, शैक्षणिकदृष्ट्या कला, सांस्कृतिक, आध्यात्मिक अशा या प्रभागाला प्रभावशाली म्हणून पाहिला जातो. पवार कुटुंबियांचं योगदानही पाहता या सर्व गोष्टींपासून त्यांची सामाजिक सांगड आणि सामाजिक बांधिलकी पण आहे. मतदारांना, जनतेला कशा प्रकारे आवाहन कराल, कशा प्रकारे सूचना द्याल आणि सामान्य नागरिक म्हणून या सभागृहात जाण्यासाठी कशा पद्धतीने त्यांचे मन जिंकाल ते शब्दातून व्यक्त करा.
मी आपल्याला एवढंच सांगेल की मी नागरिकांचा मागास प्रवर्ग या घटकातून या निवडणुकीला सामोरी जात आहे आणि त्यामुळे माझं उद्दिष्ट हेच आहे की आपल्या प्रभागातील जो एक नागरिक, जो एक मागासलेला प्रवर्ग आहे त्यांना आपण कशा पद्धतीनं त्यांचा सर्वांगीण विकास आपल्याला करता येईल, कायद्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सोयी सुविधा मिळतात त्या त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवता येतील हे कार्य मी त्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. जो काही व्यापारी वर्ग आहे, व्यापारी वर्गाच्या देखील अनेक समस्या आहेत की त्या समस्या त्यांना एक कायद्याची आपण म्हणजे त्यांना कायद्याची जोड मिळाली तर त्या पद्धतीनं त्यांचे जे प्रश्न आहेत ते पण सोडवण्यासाठी मी अवश्य प्रयत्न करणार आहे. त्यांना ज्या ज्या वेळी माझी गरज असेल त्यावेळी मी नेहमीच त्यांना मदत करण्यासाठी तयार होते, असणार आहे इथूनही पुढे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार kuldipakshende आपल्या शहराचे, आपल्या पक्षाच्या वतीने प्रतिनिधित्व करत आहे.
कुलदीपक शेंडे यांचं जर आपण पाहिलं तर त्यांचे वडील देखील याच्यापूर्वी एक नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि प्रभाग क्र.१० मध्ये त्यांच्या वडिलांबद्दल एक विशेष प्रेम आणि नेहमीच आम्ही जेव्हा जेव्हा लोकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांनी अवश्य त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या वडिलांविषयीचं असलेलं प्रेम हे सतत व्यक्त केलेलं आहे. स्वतः कुलदीपक शेंडे आहेत, ते देखील उपनगराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. हे काम करत असताना त्यांनी नेहमीच जनतेच्या हितासाठीच त्यांनी लढा दिलेला आहे. लोकांनाही याची माहिती आहे. लोकांचं विशेष प्रेम हे कुलदीपक शेंडे आणि त्यांचं जे संपूर्ण कुटुंबीय आहे त्याच्याबद्दल आहे. आणि या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष म्हणून नक्कीच कुलदीपक शेंडे निवडून येतील हा माझाच नाही तर एक संपूर्ण प्रभागाचा आमच्या विश्वास आहे. खरोखरच आमच्या युतीचं म्हणजे भाजपा, शिवसेना आणि RPI या युतीचं खरोखरच मी सर्वांचे आभार मानते की मी एक वकील असून वकील क्षेत्रात काम करत असताना मला आमच्या पवार कुटुंबियाचं राजकारणातील त्यांची ओढ आणि समाजकारणातील त्यांची असलेली आवड हे पाहून पक्षश्रेष्ठींनी मला या प्रभागातून शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून मला घोषित केलं आणि मला निवडणूक लढवण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि जे काही आमचं एवढ्या वर्षापासूनचं स्वप्न होतं की आपल्याला समाजकारण करत असताना एक आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला पाऊल टाकणं कसं आवश्यक आहे आणि त्याकरता आम्हाला जी ही संधी पक्षश्रेष्ठींनी उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब, शिवसेना पक्षाचे आमदार माननीय थोरवे साहेब आणि RPIचे सर्व अधिकृत अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आणि त्यांनी जे काही मला ही नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे त्या संधीचा अवश्य आणि योग्य त्या पद्धतीने मी नक्कीच वापर करेन आणि त्यांनी जे माझ्यावर विश्वास सोपवलाय त्याची मी जनतेच्या हितासाठी त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी योग्य ते काम करेन. एक महायुतीचे उमेदवार एक सर्वांगीण विकास कसा होईल याकरता आपण आम्हाला निवडून द्याल एवढीच मी तुम्हाला आपल्याला आवाहन करू इच्छिते.